एक मोठी चपाती लाटायची, त्यात थोडंसं तेल, काळा मसाला, थोडंसं लाल तिखट, चाट मसाला आणि मीठ घालायचं. त्यानंतर छान पसरवून घ्यायचं. थोडंसं केचप घातलं तरी पण चालेल. त्यानंतर ना इथं खूप सारे अशा प्रकारे कट लावायचा आणि खूप सारे सोलून घेतलेले म्हणजे बिया काढलेले जे स्वीट कॉर्न असतं ना तर ते टाकायचं आणि अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा थोडंसं स्वीट कॉर्न घालायचे, पुन्हा एकदा फोल्ड करायचं, पुन्हा एकदा जे लास्टचा जो फोल्ड करायचं राहिलेला ना तिथं स्वीट कॉर्न लावायचे आणि अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि मस्तपैकी थोडंसं हलका हाताने दाबून घ्यायचं, दोन्ही बाजूने पीठ लावायचं मस्त आणि मस्त हलक्या हाताने जो पराठा आहे ना तर तो लाटून घ्यायचा. ट्रँगल असला तरी पण चालेल, फक्त एकसारखा लाटायचा, जाडसर ठेवायचा नाही आहे, फक्त कणिक कणिक लागेल असं ठेवायचं नाही, एकसारखा लाटून घ्यायचा आणि हलक्या हाताने लाटायचा, कारण की हे स्वीट कॉर्न असल्यामुळं ना तो फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. मस्त असा लाटून घेतला की लगेच काय करायचं ना, तुम्ही हलकंसं पिठाचा वापर करून पण हे लाटू घेऊ शकता. त्यानंतर लगेच गॅसवर ठेवायचा, गॅस गरम तवा ठेवायचा, तवा गरम झाला की लगेच पराठा टाकायचा आणि दोन्ही बाजूनी हलकासा असं शेकून घ्यायचा. त्यानंतर तूप, बटर, तेल तुमच्या आवडीनुसार लावायचं. मी इथं तेल लावत आहे. तेल लावून घ्यायचं, भरपूर सारं तेल लावायचं आणि एकदम क्रिस्पी होईपर्यंत मस्त असा हा पराठा जो आहे ना तर तो भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याचा कलर जो आहे ना भाजत आल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसतो. त्याच्यामध्ये जे स्वीट कॉर्न आहे ना तर त्याची टेस्ट आणि ह्या पराठ्यामध्ये आपण मसाले घातले त्याची टेस्ट अशी अप्रतिम लागते. आणि हा नाश्ता जो आहे ना तो हेल्दी, तुम्ही लहान मुलांसाठी पण बनवू शकता किंवा मग मोठ्यांसाठी, आजोबांसाठी, आजीसाठी, घरामध्ये जे वयोवृद्ध असतात ना आपल्या घरातले तर त्यांच्यासाठी पण हा पराठा नक्की बनवून पहा. हा टेस्टी, हेल्दी आणि एकदम सर्वांना आवडणारा कुरकुरीत नाश्त्याचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लहान मुलांना नक्कीच आवडेल, एकदा नक्की बनवून द्या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.